साहेबांना बोले.
नाही नाही, एक मिनिट, फक्त माझं म्हणणं ऐकून घ्या. यांनी जी आता सीईटीची लिस्ट लावलेली आहे बरं का, ह्या कॉलेजचा कट ऑफ जो गेलेला आहे ना मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कॅप राऊंड 3 मध्ये 94ला गेलाय. आणि आता आणि हा इथं त्यांचा कट ऑफ दिसतोय ओबीसीचा. त्याच्यानंतर त्यांनी आता जे सीट भरलंय मेकॅनिकलसाठी ते भरलंय 98.81चं. म्हणजे जो जो मुलगा ज्याला कॅप 3 मध्ये मेकॅनिकल भेटतंय, बर ह्याच्यात असा सापडतं की कम्प्युटर झाल्यानंतर ओबीसीचं सीट मोकळं आहे म्हणून त्यांनी ओबीसीचा पहिला प्रेफरन्स त्याचा ओबीसीचा आहे 98.81ला सुद्धा, कारण की त्याला बाकीचं कोणतंही कॉलेज भेटू शकतं. बरं, स्पॉट राऊंडमध्ये असं असतं की पुढची फी त्याला पूर्ण भरावी लागेल, जी 1,62,000 ओपनची फी भरावी लागेल. त्यांनी घेतलं, त्याला जर ओबीसीचं सीट भेटलं असतं तर त्याचं काम 92,000 झालं असतं. तरी सुद्धा यांनी फक्त वरती एक नाव जोडायचं म्हणून सीटं भरून टाकलेले आहेत. आपल्याला तो मुलगा इथं प्रेझेंट नाहीये, स्पॉट राऊंड आहे तर त्याला तो मुलगा आहे, त्यांनी सीट घेतलंय, आम्हाला दाखवा तसं.
प्रेझेंट राहायला पाहिजे.
हा तुमचं सीट घेतलाय दाखवा तसं, नाही तर आमचं पुढं चाला, पुढच्याला घ्या.
हे ना शिक्षण मंत्र्यांना टॅग करायचं येतं का तुम्हाला ते करायला?
म्हणजे पूर्ण कॉलेज.
शिक्षण मंत्री
एवढे पालक सगळे उभे राहिलेले आहेत.
लगेच लगेच ऍक्शन होईल.
आणि ह्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्ही कॉल करणार. ऍप्लिकेशन फॉर्मसाठी त्यांनी काल एक एक किलोमीटरची रांग लावली होती, 4-4 तास सगळेजण उभे राहिलेत. ते त्यांनी ऍप्लिकेशन ऑफलाईन घेतलं, प्रोसेस ऑफलाईन सांगितली, मग फोन कशाला करणार? ते फोन करून सीट कोणाला देणार?
अरे अशा कॉलेजला तुम्ही इंजिनियर बनणार का? हे आताच तुम्हाला भ्रष्टाचार शिकवताय आणि तुम्ही इथे इंजिनियर बनणार काय? देश सेवा होणार तुमच्याकडून?
कोण लपलंय?
सीट भरायचं काम केलेलं आहे ते पण कोणाचं नाव. आता तो मुलगा इथं हजर नाहीये, आपल्याला काय माहिती त्याला सीट दिलंय म्हणून. नाही नाही, 90 पहिलं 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 कम्प्युटर सायन्सवाला कितीचा आहे? नाही नाही, PDF 99.90चा जो ज्याला सीओपी सारख्या ठिकाणी भेटू शकतो तो स्पॉट राऊंडला कम्प्युटरला इथं अप्लाय करतोय,
टाळ्या.
बरोबर आहे नाही? त्याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. शिवाय त्याला पूर्ण फी पण भरायची आहे, निम्मी नाही भरायची, पूर्ण फी भरायची आहे. मग आता तो हा मुलगा आहे कोण किंवा नाव यांनी टाकलंय का?
आणखी प्रेझेंट पण नाहीये इकडे.
तो इथं प्रेझेंट नाहीये, आम्ही काय ठरवायचं?
तर स्पॉट राऊंड आहे तर आम्हाला द्या ना तुम्ही ऍडमिशन, आम्ही प्रेझेंट आहो इकडे.
हा सीट आहे, तो मुलगा असता तर घेऊन टाका ना, आमचं काय प्रॉब्लेमच नाही. आपण पण त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या असत्या, कारण की 99.90 असून त्याला इथं ऍडमिशन घ्यायचंय, तेव्हा शिवाय ओबीसी कॅटेगरी असून ओपन मधून ऍडमिशन घ्यायचंय.
हा पीसीसीओई कॉलेजचा स्पॉट राऊंड. पीसीसीओई पिंपरी चिंचवड. हा एक रेप्युटेड इन्स्टिट्यूट.